एकीकडे सायबर फ्रॉडपासून बचाव करण्यासाठी सरकार लोकांना वारंवार सूचना देत आहे. त्यासाठी अनेक उपाययोजना देखील सरकारकडून राबवल्या जातात. पण तरीही काही लोक या सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकतच आहेत. कोल्हापूरच्या मीना डोंगरे या निवृत्त शिक्षिकेला सायबर भामट्यांनी तीन कोटींचा गंडा घातल्याची घटना ताजी होती. तोच पुन्हा एकदा कोल्हापुरात एका निवृत्त अभियंत्याला सायबर गुन्हेगारांनी digital arrest करून सात कोटी शहाऐंशी लाख एकवीस हजार रुपयांना लुटलंय. दत्तात्रय गोविंद पाडेकर असं त्या निवृत्त व्यक्तीचं नाव असून ते काही वर्षांपूर्वी रिलायन्स इंडस्ट्रीतून निवृत्त झाले होते. कोल्हापुरात आपल्या पत्नीसोबत राहत असलेल्या दत्तात्रय यांना मागील एका महिन्यापासून ईडीच्या नावाखाली digital arrest करण्यात आलेलं होतं. दहशतवाद्यांना पैशाची मदत केली असल्याचा खोटा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करण्यात आला आणि Vishvash Nangare पाटील यांचं नाव सांगून त्यांच्याकडून सात कोटी रुपयांची मागणी केली होती. Vishvash Nangare पाटील यांच्या नावानं याआधी सुद्धा अनेक सायबर फ्रॉड केल्याचं उघडकीस आलंय. पण यावेळी मात्र त्यांच्या नावाखाली मोठी रक्कम लुटल्यानं हे प्रकरण आता चांगलंच चर्चेत आलंय. काय होतं हे प्रकरण, कशा प्रकारे ही फसवणूक केली गेली, Vishvash Nangare पाटलांचा संबंध काय आहे, पाहणार आहोत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. दत्तात्रय गोविंद पाडेकर हे कोल्हापुरातील देवकर पांदन परिसरात राहतात. या परिसरातील तपोवन मैदानाशेजारी त्यांचं घर आहे. ते आपल्या पत्नीसोबत काही वर्षांपूर्वी या भागात राहायला आले होते. त्याआधी ते गुजरातच्या जामनगर इथे राहत होते. तिथे ते रिलायन्स इंडस्ट्रीत सहाय्यक उपाध्यक्ष म्हणून नोकरी करत होते. सोळा वर्ष या ठिकाणी नोकरी केल्यानंतर दोन हजार बारा मध्ये ते निवृत्त झाले. पुढे काही वर्ष ते जामनगरमध्येच राहिले. काही काळ घरी राहिल्यानंतर कंपनीने त्यांना दोन हजार सोळा सतरा मध्ये पुन्हा कामावरती घेतलं. एक वर्ष अतिरिक्त कारभार म्हणून काम केल्यानंतर त्यांनी पुन्हा निवृत्ती घेतली आणि दोन हजार सतराला ते जामनगरहून कोल्हापूरला वास्तव्याला आले. त्यांची तीनही मुलं परदेशात कामाला असल्यामुळे कोल्हापूरच्या घरी ते आणि त्यांची पत्नी असे दोघेच राहत होते. त्यांनी त्यांच्या नोकरीच्या काळात काही कंपन्यांचे शेअर सुद्धा घेऊन ठेवलेले होते, ज्यांची आज चांगलीच किंमत वाढलेली होती. तर काही पैशांची एफ डी मध्येही गुंतवणूक केलेली होती. या गुंतवणुकीच्या परताव्यावरती त्यांचं निवृत्तीनंतरचं आनंदी जीवन सुरू होतं. पण अशातच त्यांच्या या सुखी आयुष्याला ग्रहण लागलं. चोवीस मे दोन हजार पंचवीस ला त्यांना एक फोन येतो आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. त्याचं झालं असं की चोवीस मेच्या दिवशी दत्तात्रय पाडेकर हे आपल्या घरी बसलेले होते. त्यांची पत्नी सुरेखा देखील त्यांच्या सोबत घरातच होती. तेवढ्यातच दत्तात्रय यांच्या फोनवरती एक अनोळखी नंबरवरून फोन येतो. ते फोन उचलतात आणि विचारपूस करायला लागतात. तेवढ्यात समोरची व्यक्ती त्यांना डेटा प्रोटेक्शन बोर्ड ऑफ इंडियामधून विजय कुमार बोलत असल्याचं सांगते. दत्तात्रय हे घाबरून जातात आणि त्यांच्याकडे काय काम आहे असं त्यांना विचारतात. तेव्हा समोरून बोलणारी व्यक्ती तुमचा डेटा चोरीला गेला असल्याचं सांगून त्यांच्याकडून आधार कार्डचे शेवटचे चार आकडे मागवतात. भारत सरकारकडून चौकशी केली जाते म्हणून दत्तात्रय देखील लगेच त्यांच्या आधार कार्डचे शेवटचे आकडे सांगतात. त्यानंतर मात्र जी माहिती त्यांना मिळते त्याने त्यांना धक्काच बसतो. कारण त्यांना सांगितलं जातं की तुमच्या नावावरती मुंबईमध्ये एक सिम कार्ड घेतलं गेलंय आणि त्यावरून खोट्या जाहिराती दाखवून लोकांची फसवणूक केली गेली आहे.
त्याचबरोबर त्या सिम कार्डवरून लोकांना फोन करून त्रासही दिला जातोय. पण दत्तात्रय हे मान्य करायला काही तयार नव्हते. ते त्या व्यक्तीची प्रत्येक गोष्ट फेटाळून लावत होते. पण तेवढ्यात त्या व्यक्तीनी दत्तात्रय यांना त्यांच्या एटीएमचा एक फोटो पाठवला आणि या खात्यावरून पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या दहशतवादी संघटनांना पैशाची मदत केली जात असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. तेव्हा दत्तात्रय यांनी असे कोणतेही पैसे ट्रान्सफर केलं नसल्याचं त्यांना सांगितलं. तेव्हा समोरील व्यक्तीकडून तुमचा डेटा चोरीला गेला आणि तुमच्या खात्यावरील पैसे देखील हे दहशतवादी संघटनांना पाठवले जात असल्याचं सांगण्यात आलं. आता या गुन्ह्याचा तपास कुलाबा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय पिसे हे सध्या करत असून त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या असं त्यांना सांगण्यात आलं. नंतर ते मुंबईला चौकशीसाठी बोलावतात, पण दत्तात्रय हे काही जात नाहीत. तेव्हा विजय कुमार हा दुसऱ्या मार्गाने दत्तात्रय यांना वेढा टाकतो. त्याने दत्तात्रय यांना फसवण्याची पूर्ण तयारी आधीच केलेली होती. त्यांच्या नावाची एक खोटी नोटीस देखील त्याने बनवलेली होती, ज्यावरती मुंबई पोलीस ठाण्याचा लोगो होता. पुढे तो दत्तात्रय यांना त्यांचा व्हॉट्सअप नंबर मागतो, पण ते व्हॉट्सअप काही वापरत नव्हते, त्यामुळे आपल्या पत्नीचा नंबर ते त्याला देतात. पुढे विजय हा सुरेखाजी यांच्या नंबरवरती ती नोटीस टाकतो. दत्तात्रय आणि सुरेखाजी ती नोटीस पाहतात. त्या सगळी माहिती प्रॉपर लिहिलेली असते. पोलीस ठाण्याचं नाव, पत्ता, लोगो सगळं काही हुबेहूब होतं. विजयने पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या संघटनेच्या लोकांचे फोटो सुद्धा त्यांना पाठवलेले होते. फोटोतील लोकांना आपण ओळखता का असा सवाल करून एका बँकेचं स्टेटमेंट पाडेकरांना पाठवलेलं होतं. हे अकाउंट मुंबई ब्रँचचं असून त्याद्वारे तुमचं पी एफ आयला फंडिंग झालं असल्याचं तो त्यांना सांगतो. पुढे तो दत्तात्रय यांना चौकशीसाठी तुम्ही मुंबईला हजर राहा अशी धमकी सुद्धा देतो. त्यामुळे दत्तात्रय हे घाबरून जातात. त्यांना काय करावं काहीच कळत नाही, पण ते मुंबईला जाण्यासाठी नकार कळवतात. आपण कोणतेही पैसे ट्रान्सफर केले नसल्याचं सांगतात. ते पोलीस ठाण्यात या संबंधित चौकशी करतो असं विजयला सांगतात. विजय घाबरून जातो. त्याचं भांडं फुटणार असं त्याला वाटतं. तेव्हा तोही दुसरा डाव टाकतो. तो दत्तात्रय यांना ईडीची धमकी देतो. आता हे प्रकरण ईडीकडे गेले असं सांगून तो या दोघांना आणखीन भीती दाखवतो. या वेळेपर्यंत दत्तात्रय यांना हे सायबर गुन्हेगार असू शकतात अशी शंका येते आणि ते पोलिसात तक्रार दाखल करतो म्हणत फोन ठेवून देतात. पण त्यांची भीती काही कमी झालेली नव्हती. ते घरातच बसलेले होते. तेवढ्यात पुन्हा त्यांना दुसऱ्या एका नंबरवरून फोन येतो आणि त्या कॉलवरती त्यांना मी Vishvash Nangare पाटील बोलतोय असं सांगितलं जातं. तुम्ही माझ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य का करत नाहीयेत असं धमकावून विचारण्यात येतं. आता मात्र दत्तात्रय पूर्णपणे घाबरून जातात. ते त्या व्यक्तीला सहकार्य करतात आणि तो सांगेल तसं करू लागतात. पुढे तुम्हाला या प्रकरणातून सुटायचं असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील असं त्या व्यक्तीकडून दत्तात्रय यांना सांगितलं जातं. दत्तात्रय यासाठी होकार देतात आणि त्या व्यक्तीने सांगितलेल्या अकाउंट्सवरती त्याने सांगितलेली रक्कम ट्रान्सफर करतात.
असं आता रोज होत होतं. विजय यांना रोज एक नवीन अकाउंट नंबर पाठवायचा आणि त्यावरती रक्कम पाठवायला सांगत जायचा. पुढे दत्तात्रय यांनी आपल्या जवळील सगळी रक्कम या खात्यांवरती ट्रान्सफर केली. त्यांच्याजवळ काहीच उरलं नाही. पण व्यक्तीला दत्तात्रय यांच्याकडे असलेल्या सात कोटी शहाऐंशी लाख एकवीस हजार रुपयांच्या शेअर्सची सुद्धा माहिती होती. त्यांनी आता दत्तात्रय यांच्याकडे त्याची मागणी केली. दत्तात्रय हे आधी शेअर्स विकण्यासाठी तयार नव्हते, तेव्हा त्यांना पुन्हा एकदा अटक करण्याची धमकी दिली जाते. त्यामुळे दत्तात्रय हे स्वतःजवळच्या शेअर्सची विक्री करतात. त्यातून मिळालेले पैसे त्या व्यक्तीच्या सांगितलेल्या खात्यावरती सुद्धा ट्रान्सफर करतात आणि अशा प्रकारे त्यांना सात कोटी शहाऐंशी लाख एकवीस हजार रुपयांना गंडवलं जातं. हे सगळं चोवीस मे पासून ते तेवीस जून पर्यंत चालू असतं. नंतर मात्र त्या व्यक्तीचा फोन येणं हे बंद होतं. तेव्हा दत्तात्रय घाबरून जातात, कारण त्यांना अजूनही वाटत होतं की हे सगळं पोलिसांकडूनच केलं जात आहे. पण फोन येणं बंद झाल्यानंतर त्यांना शंका आली. त्यांना कळून चुकलं की त्यांची फसवणूक झाली. तेव्हा त्यांनी राजावाडी पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या प्रकरणाची तक्रार दाखल केली. सध्या राजावाडी पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी ज्या खात्यामधून पैसे ट्रान्सफर केले गेलेत अशा जवळपास चौदा बँक खात्यांना सील सुद्धा केलंय. या सगळ्यामागे एक मोठी सायबर टोळी असण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली. एक फोन सुद्धा तुमची कोट्यावधींची फसवणूक करू शकतो. त्यामुळे तुम्हाला अशा कुठल्याही अनोळखी नंबरवरून फोन आला आणि कोणी धमकी देऊन पैशांची मागणी करत असेल तर तत्काळ वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावरती तुम्ही फोन करून मदत मागू शकता. तर कोल्हापुरात घडलेल्या या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.